चला मंडळी, राम राम. स्वागत आहे आपल्या सर्व आपल्या बेधडक चॅनलमध्ये. आता ऊसाचा रसादंड महेश माडजे मोगरगा यांनी नियमाचं उल्लंघन केलेलं आहे. म्हणजे दहा वाजून दहा मिनिटाला ते आलेले आहेत, त्यामुळे त्यांना आज ऊसाचा रसाचा दंड बसलेला आहे, कारण नियम सर्वांना सारखे आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो, रस काढणं चालू आहे.
हा,
नियम नियम सर्वांना सारखे राहतील.
सारखे आहेत.
दहा सात वाजून दहा मिनिटाला आल्यामुळं, नियमाचं उल्लंघन झाल्यामुळं त्यांना दंड.
जय श्रीराम.
आम्ही एक
तांबरवाडी आणि मोगरगा सातचा टाइम ठरलाय आणि लांबदोना सहा चाळीस.
विषय मिटला.
आमचे मित्र त्यांचा दाखवा चेहरा. महेश माडजे सात वाजून दहा मिनिटं लागल्यामुळे आला अर्धा द्यायचे.
ठीक आहे, एक मिनिट उशीर झालता मला.
हा.
सहा एक्केचाळीस झालते तर दंड द्यावं लागलं. सहा सात दहा दहा मिनिट. चला मित्रांनो, तर अशा पद्धतीनं पाहू शकता इथे उसाचा रस सुंदर असा चालू आहे. आमचा छोटासा असं होणारा ब्लॉग. चला तर मित्रांनो, नंबर एकचे असं ऊस घालून येणे वाडा घालू नका हो, चांगलं घाला.
चांगला की.
चला मित्रांनो, आता रस पिऊ आपण. जय श्रीराम.
सगळ्याला जय श्रीराम.
जय श्रीराम. अशा पद्धतीने चालू आहे बघा. मस्त हा ऊसाचा रस मस्त गिलास तीन नंबर चकाचक करून आम्ही घेत आहोत.
आलेला
तर चला मंडळी, पाहू शकता बघा, अशा पद्धतीने आम्ही बसला भरला आता गिलासाचे रस.
सगळी निघाव.
मंडळी काय असली बा मंडळी बाबा.
आणि बघा चालू आहे बघा आता मस्तपैकी पेताव. तुम्ही चहा न पेता उसाचा रसच प्या, एवढंच व्हिडिओमधून सांगणार. चला सर्वांना राम राम, नमस्कार.
जय श्रीराम. जय श्रीराम.